नमस्कार शेतकरी बांधवांनो, Anil M Sable या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी आपणास उपयोगी पडेल असे शासनाचे निर्णय, शासनाची योजना, GR नवीन काही अपडेट असतील ते आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आता ही माहिती घेत असताना आज एक महत्त्वाची बातमी हाती आलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला हवे हवेशी असणारी एक योजना आहे, ती म्हणजे गायगोठा. या गायगोठ्याच्या अनुदानासाठी त्याचप्रमाणे शेतरस्त्यासाठी जे काही कच्चे रस्ते बनवले जातात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, अशा शेतरस्त्यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज करावे असे आवाहन नागपूरच्या मनरेगा कार्यालयाच्या माध्यमातून आवाहन करण्यात आले आहे. यामध्ये गायगोठ्यासाठी 70,000 रुपये अनुदान आहे आणि जे काही शेतरस्ते असतील त्यांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मागणी केलेल्या शेतरस्त्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी केलेल्या शेतरस्त्यासाठी 25 लाख रुपये अनुदान देण्यात येते. हे अर्ज आपल्याला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सादर करायचे आहेत, जे पंचायत समितीला सादर केले जातील आणि पंचायत समितीमध्ये त्या अर्जाची छाननी करून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मंजुरी दिली जाईल. त्याचप्रमाणे अर्ज सादर करत असताना जर काही अडचण आली तर या ठिकाणी संपर्क क्रमांक, टोल फ्री नंबर दिलेले आहेत, त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आपण या अगोदर ऐकलेलं असेल sharad_pawar ग्राम समृद्धी योजना. होय, या योजनेमध्ये गायगोठा असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल इत्यादी या ठिकाणी अर्ज सुरू करण्याचा 4 फेब्रुवारी 2021 रोजी शासन निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र आपण आता जर बघितलं तर ग्रामसेवकाच्या माध्यमातून हे अर्ज स्वीकारले जात नाही, पंचायत समितीमध्ये याची माहिती दिली जात नाही. मात्र मित्रांनो, हीच योजना बघितली तर मनरेगाच्या माध्यमातून सुद्धा राबवली जाते. यामध्ये वैयक्तिक लाभाच्या अंतर्गत गायीच्या गोट्याला 70,000 रुपये अनुदान दिलं जातं, त्यामध्ये 6 जनावरांसाठी हा गोटा दिला जातो. शेतकरी बांधवांनो, या दोन्ही प्रकारच्या अर्जाचा नमुना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये आपण sharad_pawar ग्राम समृद्धी योजनेचा अर्ज भरू शकता किंवा मनरेगाच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाची योजना आहे त्याचे अर्ज भरू शकता. त्याचप्रमाणे पालकमंत्री पाणंद रस्ता यासारख्या जी योजना आहे शेतरस्त्यासाठी, तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी केल्यानंतर या ठिकाणी जे काही कच्च्या रस्त्याच्या मजुराच्या माध्यमातून जे काम केलं जातं अशा कामासाठी 25 लाख रुपयापर्यंतचा अर्थसहाय्य निधी मनरेगाच्या माध्यमातून दिला जातो. मित्रांनो, या दोन्ही योजनांच्या अर्ज करण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी होती. हे अपडेट घेत असताना जे नवीन नवीन मित्र असतील ते विचारतील की याचा अर्ज कसा असतो, कागदपत्रे काय लागतील, तर या अर्जाचे नमुने मी खालील लिंकवर क्लिक करून घेऊ शकता. हो, तर हा अर्ज कसा भरायचा याबद्दल आपण माहिती घेऊ. या अर्जाचा नमुना आणि लागणारी कागदपत्रे सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, गाय गोठ्याच्या अर्जाचा नमुना आपण या ठिकाणी पाहू शकता.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी अर्जाचा हा नमुना आहे. हा आपण व्यवस्थित भरायचा आहे. दिनांक, आपल्या ग्रामपंचायतीचं नाव, तालुका, जिल्हा, आपल्याला एक पासपोर्ट आकाराचा फोटो आपल्याला या ठिकाणी चिटकवायचा आहे. त्यानंतर अर्जदारचे संपूर्ण नाव, पत्ता आणि कोणत्या कामासाठी आपण अर्ज करत आहोत त्या कामासमोर टिकमार्क करायची आहे. त्या कामाचा प्रकार, त्या कामाचा तपशील, लांबी गुणिले रुंदी याच्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यासाठी किती अनुदान दिले जाईल हे देखील या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर कार्यान्वित यंत्रणा म्हणजे कोणामार्फत अर्ज करण्यात येईल ते या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यानंतर आपण कास्टमध्ये असेल तर या ठिकाणी होय किंवा नाही जोडायचं आहे. कास्टमध्ये असेल तर आपल्याला या ठिकाणी कागदपत्राची पूर्तता आपल्याला या ठिकाणी जोडावी लागणार आहे. त्यानंतर लाभार्थीच्या नावे जमीन आहे किंवा नाही, होय किंवा नाही या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर भूमिहीन शेतकऱ्यांसाठी ग्रामपंचायत नमुना 8 जोडावा. सदर लाभार्थीचा सदर गावचा रहिवासी असल्याबाबतचा पुरावा जोडायचा आहे. <clears throat> लाभार्थीचं आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स आपल्याला या ठिकाणी जोडायचे आहे. त्यानंतर लाभार्थी निवडलेले काम हे लाभार्थी रहिवासी असलेल्या ग्रामपंचायतमध्ये येते काय, इथं होय किंवा नाही या ठिकाणी जोडायचं आहे. नसल्यास दोन्ही ग्रामपंचायतमधील ना हरकत ठरावाची प्रत सोबत जोडायची आहे. सदर अर्ज कामाच्या प्रकारानुसार सदर कागदपत्र जोडणे आवश्यक आहे. अर्जदार कुटुंबातील 18 वर्षावरील सदस्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे, पुरुष स्त्री एकूण. त्यानंतर इथं आपलं नाव लिहून स्वघोषणापत्रावर आपल्याला सही करायची आहे. बघा, यासोबत कागदपत्र काय काय जोडायचे आहे. कुटुंब ओळखपत्र, जे काय आपलं जॉब कार्ड असेल, जॉब कार्डमध्ये आपले त्याची एक झेरॉक्स प्रत आपल्याला या ठिकाणी जोडायची आहे. त्यानंतर सातबारा 8ची प्रत या ठिकाणी जोडायची आहे. त्यानंतर ग्रामपंचायत मालमत्तेचा नमुना 8चा उतारा आपल्याला या ठिकाणी जोडणं बंधनकारक आहे, राहणार आहे. अशा प्रकारचा फॉर्म आहे. तसेच पुढे आल्यानंतर बघा, टीप दिलेली आहे, योजनेअंतर्गत केलेल्या कामाचा फोटो आपल्याला काढायचे. ते कसे काढायचे आहेत, एक काम सुरू करण्याच्या अगोदर रिकाम्या जागेचा आपल्याला फोटो काढायचा आहे. त्याच्यानंतर काम चालू असताना एक फोटो काढायचा आहे, म्हणजे काम अर्ध झाल्यानंतर, आणि एक पूर्ण झाल्यानंतर असा एक फोटो, अशा प्रकारे 3 फोटो आपल्याला काढायचे आहे. त्यानंतर सदरचे काम मंजूर झाल्यास या योजनेअंतर्गत शासन निर्णयातील नियमवाटीनुसार योग्य त्या तांत्रिक मार्गदर्शनानुसार काम पूर्ण झाल्याचे बंधनकारक राहील काम पूर्ण करण्याचं. या ठिकाणी आपल्याला हे प्रमाणपत्र देणे गरजेचं आहे.
त्यानंतर ग्रामपंचायतचे एक वैयक्तिक सामूहिक कामाच्या लाभाबाबतचा या ठिकाणी ठराव आहे. हा ठराव आपल्याला भरून ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या सही शिक्क्यानिशी आपल्याला तो सादर करायचा आहे. आपल्याला हा अर्ज ग्रामपंचायतमध्येच जमा करावा लागणार आहे. हा अर्ज पुढे पंचायत समितीत जाईल, तिथून पंचायत समितीतून छाननी करून जिल्हा परिषदेला जाणार आहे. हे छाननी पत्र या ठिकाणी आपल्याला नाव वगैरे लिहून द्यायचे, यासोबत कोणते कागदपत्र आपण जोडलेलं आहे त्यावर टिकमार्क करायची आहे. कुटुंबाचं ओळखपत्र म्हणजे जॉब कार्ड असेल, सातबाराचा उतारा असेल, नमुना 8 असेल, ग्रामपंचायत मालमत्तेचा नमुना 8चा उतारा, जातीचा दाखला, दारिद्र्य रेषेखालील कार्डचा दाखला, पॅन कार्ड जे काही असेल ते या ठिकाणी आपल्याला जोडायचे आहे. तसेच यानंतर बघा, महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत sharad_pawar ग्राम समृद्धी योजना या ठिकाणी जनावरांचा गोठा कामाचे विस्तार व अंदाजपत्रक सविस्तर प्रस्ताव अंदाजपत्रक या ठिकाणी द्यायचा आहे. यामध्ये ग्रामपंचायत नाव आहे, लाभार्थीचं नाव आहे, गट नंबर, प्रवर्ग आपल्या कोणत्या जातीचा आहे, एकूण अंदाजपत्रकातील रक्कम या ठिकाणी आपल्याला लिहायची आहे. त्यानंतर चेकलिस्ट आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी बघा, आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे, ग्रामसभेचा ठराव इथं पुढे होय किंवा नाही जोडलेला असेल होय जोडा, नाहीतर नाही, पण शक्यतो हे कागदपत्र आपल्याला जोडावंच लागणार आहे. त्यानंतर प्रवर्ग नमुना 8 किंवा सातबाऱ्याचा उतारा, अंदाजपत्रक, भूमी नसल्याबाबत किंवा अल्पभूधारक शेतकरी असल्याबाबत किंवा अपंग असल्याचं प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी जोडायचं आहे. जनावरांचा गोठा त्याचा तपशील आपल्याला द्यायचा आहे. शेळ्यांचा तपशील संख्या द्यायची आहे. यानंतर यापूर्वी जनावरांचा गोठा या कामाचे लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी जोडायचे आहे. प्रस्तावित जागेचा GPS टॅगिंगचा फोटो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. उपलब्ध पशुधन यांचा GPSने फोटो काढायचा आहे, तो या ठिकाणी जोडायचा आहे. त्यानंतर जॉब कार्ड, बँक पासबुक, आधार कार्डचे एक एक झेरॉक्स प्रत आपल्याला या ठिकाणी जोडायची आहे आणि ग्रामपंचायतचे मागणी पत्र या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर बघा, जनावरांच्या गोठा यासाठी करावयाचा अर्जाचा नमुना हा अशा प्रकारे असेल. यावर एक पासपोर्ट फोटो आपल्याला चिटकवायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव, पत्र व्यवहारासाठी पत्ता, अर्जदार प्रवर्ग, लिंग पुरुष किंवा स्त्री, आधार कार्ड नंबर, दारिद्र्य रेषेखालील आहे का होय किंवा नाही, अर्जदाराच्या मालकीची स्वतःची शेतजमीन आहे का होय किंवा नाही, अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या जनावरांचा तपशील द्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराकडे पूर्वीचा शेळ्यांचा गोठा उपलब्ध आहे का याच्या ठिकाणी तपशील जोडायचा आहे, होय किंवा नाही या स्वरूपामध्ये.
अशा प्रकारे ही माहिती पूर्ण भरल्यानंतर या ठिकाणी बघा, या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मला स्वतःसाठी व इतर मजूरसाठी रोजगार निर्माण होईल व मी स्वतः हे काम मजूर म्हणून करेल. असे प्रमाणित करण्यात येते की वर नमूद केलेली माहिती पूर्णपणे सत्य आहे. या माहितीमध्ये कोणतीही असत्यता आढळल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर राहील. त्यामुळे मी या योजनेचा लाभ मिळाल्यास अपात्र ठरेन अथवा मला योजनेखाली मंजूर करण्यात आलेल्या लाभाची वसुली माझ्याकडून करण्यात येईल याची मला जाणीव आहे व त्यात माझी पूर्ण सहमती आहे. अशा प्रकारचा <clears throat> स्वयंघोषणापत्र आहे. यावर सही शिक्के आपल्या सही करायची आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक <clears throat> रहिवासी प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी जोडायचे, ज्यावर ग्रामसेवकाचे सही शिक्का असणे आवश्यक आहे. सरपंच, ग्रामपंचायत, पशुधन असल्याबाबतचं प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर अल्पभूधारक प्रमाणपत्र, ग्रामपंचायतचं शिफारस पत्र या ठिकाणी आपल्याला आपलं नाव टाकून जोडायचं आहे. त्यावर सही शिक्क्याची आवश्यकता आहे. संमतीपत्र लागू असल्यास त्यानंतर इथं आपल्याला प्रस्तावित जागेचा GPSचा फोटो आपल्याला चिटकवायचा आहे, जो काही आपण नोटकॅम ॲप्लिकेशननं काढलेला असेल. त्यानंतर उपलब्ध पशुधन याचा देखील या ठिकाणी फोटो आपल्याला चिटकवायचा आहे. या अगोदर जनावरांचा गोठा या कामाचा लाभ न घेतल्याबाबत प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे.
आणि आपल्यासाठी नवीन नवीन माहिती अपडेट घेऊन येत जाऊ. त्यासाठी आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.